बघा नावाचा एवढा प्रगाढ पंडित एवढं ज्ञान असणारा माणूस उद्योगपती काय म्हणून जरांगीची आज आजच्या घडीला पाकिस्तान मध्ये खूप आवश्यक की तिथं इम्रान खानच्या बाबतीमध्ये ज्या बातम्या येत आहेत किती ज्ञानवान माणूस आहे तो जरांगीने आता त्या बिझनेसमॅन मध्ये जाऊन काय करणार आहेत खूप मोठा ज्ञानवान माणूस आहे यांची कुठेतरी आंतरराष्ट्रीय इनोबिनो मध्ये कुठेतरी नेमणूक करावी लक्ष्मण हा के तुला येऊ नको म्हणलं का कुठल्या पंक्तीला बसू अरे येऊ नको कुठल्या पंक्तीला बसू आणि बरोबर अजून काय ताट तांब्या वाटेबी आमटी वाढतेली म्हणून हा रे जरांगे पाटलांनी काय करायचं हा जरांगे पाटलांचा विषय तू त्यांच्यावर बोलणार कोण तुझा काय समन तुम्ही हे करू नका ते करू नका तुम्ही पाकिस्तानला जाण अरे तू प्राध्यापक आहे विकट डेग्री घेऊन झालेला तुझी खरी गरज तुझ्यासारख्या अतिशहा माणसाची गरज पाकिस्तानला आहे त्यामुळं तू पाकिस्तानला नेग तुझी ह्या महाराष्ट्रात राहायची लायकीच नाही कारण तो असा जाती जाती मध्ये तेडच निर्माण करतोय आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय जरंगे पाटलांच नाव घेतल्याशिवाय तुझी चूलच पेटत नाही जरंगे पाटलावर बोलायचं मराठ्यांवर बोलायचं मराठ्यांना विरोध करायचा आणि त्यांच्या जीवावर एक तू बिझनेस उभा केला मराठ्यांना जरांगे पाटलांना विरोध बोलून सुपाऱ्या घेतल्या हा तुझा बिझनेस आणि तू काय रे तू काय समाजाचं भलं बघतोय का समाजाचं भलं करणाराला तू आण फाट आणतोय जरा विचार स्वतःला स्वतःला प्राध्यापक म्हणून घेतो ना अरे हायत जरांगे पाटील आडाने तुला काय प्रॉब्लम तू, तू सुशिक्षित आहे ना मग पाकिस्तानला जा कळालं का आणि दुसरी गोष्ट अशी कि जरंगे पाटील हे काय करणार आहे बिझनेस आणि हे झालं आरम नेमकं काय केल्यावर बघ रे ते आळाने असू दे ती शिकलेलं पण नसू दे पण शिकलेल्याच्या पुढचं त्यांचं विचार आहे तुम्ही शिकलेली लोक ना निस्त विकलेलं होऊन बसलात आणि म्हणून सुपारीवर बोलताय आणि म्हणूनच तुम्ही गोरगरीबावर अन्याय करून तुमच्या तुमच्या पोळ्या भाजून घेताय आणि उठतोच सुटतोच जर पाटील आणि मराठी समाजावर बोलतो चलने लायकी आहे का तुझी